लागेल. शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असा एक कार्यक्रम तयार करायला घेतलेला आहे, रोडमॅप. आणि त्या माध्यमातून त्याचा मूळ गाभा असणार आहे की गरीबातल्या गरीब कुटुंबातल्याही विद्यार्थ्याला, त्या पालकाच्या पाल्याला एक दर्जेदार, गुणवत्तापूर्ण, आनंददायी शिक्षण कसं मिळेल, याच्यासोबतच इंग्रजी माध्यमांच्या
आपला एक ग्रुप फोटो या निमित्ताने काढण्यात येणार आहे. रोटरी मेंबरनी पटकन विचारपीठावर या, आपल्याला एक फोटो काढायचा आहे. वेळेअभावी पटकन सगळ्यांनी इथं जमावे ही विनंती.